नमस्कार मुलांनो, इयत्ता सातवी, विषय नागरिकशास्त्र, पाठ तिसरा, संविधानाची वैशिष्ट्ये या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहूया. चला, प्रश्न पहिला आहे, संघराज्य शासन पद्धतीनुरूप अधिकारांची विभागणी कशा प्रकारे केली आहे याची सूची खालील तक्त्यात तयार करा. उत्तर पहा, संघराज्य शासन, राज्य शासन आणि दोन्ही शासनांकडे असणारे विषय. आता आपण सूची तक्त्यामध्ये तयार करूया. पहिल्यांदा संघराज्य शासन, यामध्ये संरक्षण, परराष्ट्र व्यवहार, युद्ध व शांतता, चलन पद्धती, आंतरराष्ट्रीय व्यापार, रेल्वे वाहतूक, टपाल व्यवस्था, आंतरराष्ट्रीय वाहतूक. यानंतर राज्य शासनमध्ये पहा, शेती, कायदा व सुव्यवस्था, स्थानिक शासन, आरोग्य, तुरुंग प्रशासन, राज्यांतर्गत वाहतूक. यानंतर दोन्ही शासनांकडे असणारे विषय पाहूया. रोजगार, पर्यावरण, आर्थिक व सामाजिक नियोजन, व्यक्तिगत कायदा आणि शिक्षण. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न आहे दुसरा, योग्य शब्द लिहा. आकडा एक आहे, संपूर्ण देशाचा राज्यकारभार करणारी यंत्रणा. उत्तर संघ शासन म्हणजेच केंद्र शासन. आकडा दोन आहे, निवडणुका घेणारी यंत्रणा. उत्तर आहे निवडणूक आयोग. आकडा तीन आहे, दोन सूचींव्यतिरिक्त असलेली सूची. उत्तर आहे समवर्ती सूची. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न आहे तिसरा, लिहिते व्हा. आकडा एक पहा, संघराज्यात दोन स्तरांवर शासन संस्था असतात. उत्तर पहा, एखाद्या देशाचा भूप्रदेश खूप मोठा असेल तर एकाच ठिकाणावरून राज्यकारभार करणे खूप कठीण असते. त्यामुळे दूरवरच्या प्रदेशांकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता असते. देशातील नागरिकांची संख्या मोठी असेल तर सर्व जनतेला राज्यकारभारात सहभागी होण्याची संधी मिळत नाही. म्हणून संघराज्यात दोन स्तरांवर शासन संस्था असतात. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न दुसरा आहे, शेषाधिकार म्हणजे काय? उत्तर पहा, भारतीय संघराज्यातील अधिकारांचे वाटप तीन सूचींमध्ये केलेले आहे. या सूचींमधील विषयांव्यतिरिक्त उरलेले विषय आणि एखादा नव्याने निर्माण झालेला विषय यावर कायदा करण्याचा अधिकार संघ शासनाला असतो. या अधिकारालाच शेषाधिकार असे म्हणतात.
पुढील प्रश्न पाहू. प्रश्न तीन आहे, संविधानाने न्यायमंडळ स्वतंत्र ठेवले आहे. उत्तर पहा, व्यक्तींमधील किंवा राज्य आणि केंद्र यांच्यातील वादग्रस्त प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी संविधानाने स्वतंत्र न्यायव्यवस्थेची निर्मिती केली आहे. न्यायालये निरपेक्षतेने दोन्ही बाजू ऐकून न्यायदान करीत असतात. न्यायालयावर कोणताही दबाव येऊ नये म्हणून संविधानाने न्यायमंडळ स्वतंत्र ठेवले आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा आहे, स्वतंत्र न्यायव्यवस्थेचे फायदे व तोटे या विषयावर वर्गात गटचर्चेचे आयोजन करा. आपण उत्तर पाहूया. समाजातील दुर्बल घटकांना इतर घटकांपासून संरक्षण आणि सुरक्षिततेची हमी मिळावी तर त्यांचा आत्मविश्वास वाढतो, त्यांची कार्यक्षमताही वाढते आणि सामाजिक तसेच व्यक्तिगत विकासाच्या प्रक्रियेतील त्यांच्या सहभागातून त्यांचा सर्वांगीण विकास साध्य होतो. यासाठीच स्वतंत्र न्यायव्यवस्थेने माणसाला वेगवेगळे महत्त्वाचे अधिकार दिले आहेत, ज्यामुळे तो स्वतःवर होणाऱ्या अन्यायास वाचा फोडू शकतो, न्याय मिळवू शकतो. दलित अत्याचार विरोधी कायद्याने दलित समाजाला संरक्षण मिळाले. हुंडा प्रतिबंधक कायदा व लैंगिक अत्याचार कायद्याने महिलांना संरक्षण मिळाले. बालकामगार कायदा व शिक्षणाचा अधिकार या कायद्याने मुलांना संरक्षण मिळाले. माहितीचा अधिकार या कायद्याने शासन व प्रशासन यंत्रणेला पारदर्शकता जपणे भाग पाडले. परंतु स्वतंत्र न्यायव्यवस्थेचे ज्याप्रमाणे फायदे आहेत त्याचप्रमाणे तोटेही अनेक आहेत. या न्यायव्यवस्थेद्वारे न्याय मिळण्यास अनेक वर्षे लागतात. पैशांचा वापर करून साक्षीदार फोडून काही गुन्हेगार कदाचित निर्दोष सुटू शकतात किंवा त्यांना त्यांनी केलेल्या अपराधाच्या तुलनेत अतिशय लहान शिक्षा होऊ शकते, पण त्यामुळे न्याय होईल असे वाटते का? हुंडा प्रतिबंधक कायदा, दलित अत्याचार विरोधी कायदा तसेच लैंगिक अत्याचार विषयक कायद्याचा गैरफायदा घेत काही निरपराधांवर गुन्हे दाखल करण्यात येऊ शकतात. प्रश्न पाचवा आहे, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ई व्ही एम वापरल्यामुळे कोणते फायदे होतात याची माहिती मिळवा. उत्तर पहा, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र वापरल्यामुळे पुढील फायदे होतात. आकडा एक आहे, मतपत्रिका मोठ्या प्रमाणात छापण्याचा खर्च वाचतो. आकडा दोन, छापील मतपत्रिकेत अनेकदा शिक्का मारताना वर खाली असा प्रकार होत असे. मतदान यंत्रात असा प्रकार होत नाही. आकडा तीन आहे, मतपत्रिका छापण्याची गरज नसल्याने कागदाची मोठ्या प्रमाणात बचत होते.
आकडा चार, कागद झाडांपासून तयार होतो, त्यामुळे वृक्षतोड थांबून पर्यावरणाचे रक्षण होते. आकडा पाच, मतदान यंत्रामुळे मतमोजणी लवकर होऊन निकाल लवकर लागतो, त्यामुळे सर्व यंत्रणांचा वेळ वाचतो. आकडा सहा, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमुळे मतदानात कोणताही घोळ होण्याची शक्यता कमी असते. तर मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपला आहे. स्वाध्याय नक्कीच तुम्हाला समजला असेल. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.